म्युच्युअल फंड इन्व्हेस्टर्ससाठी 2024 हे वर्ष दमदार गेलं. Association of Mutual Funds in India ॲम्फीच्या आकडेवारीनुसार 2024मध्ये 9.14 लाख कोटी रुपयांची इन्व्हेस्टमेंट झाली. या आधीच्या वर्षामध्ये केवळ 2.74 लाख कोटी रुपयांची इन्व्हेस्टमेंट झाली होती. भारतातील म्युच्युअल फंड इंडस्ट्री वेगानं वाढतीये आणि बदलत देखील आहे. गेल्या वर्षी Share Market मध्ये बरेच चढ उतार झालेले बघायला मिळाले. असे असूनही इन्व्हेस्टर्सचा म्युच्युअल फंडावर, विशेषतः इक्विटी स्कीमवरचा विश्वास जो आहे तो वाढत आहे. 2024च्या नोव्हेंबरमध्ये सलग 45व्या महिन्यामध्ये इक्विटी फंडांच्या डिस्ट्रीब्युशनमध्ये वाढ झालेली दिसली. आणखी एक महत्वाचा ट्रेंड म्हणजे म्युच्युअल फंड इंडस्ट्रीमधील इन्व्हेस्टर्सचा वाढता सहभाग. ऑनलाईन प्लॅटफॉर्म किंवा सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन म्हणजे SIP द्वारे म्युच्युअल फंडामध्ये इन्व्हेस्टमेंट करणं जे आहे ते सोपं झालंय. त्यामुळे अधिक इन्व्हेस्टर्स या गुंतवणूक प्रकाराचा वापर करून इन्व्हेस्टमेंट करत आहेत. इन्व्हेस्टर्स SIPचा वापर करतायत आणि भरपूर पैसे इन्व्हेस्ट करत आहेत. SIP मध्ये नोव्हेंबर 2024 मध्ये 25,000 कोटी रुपयांहून अधिक इन्व्हेस्टमेंट झाली. जिओपॉलिटिकल टेन्शन्स, अमेरिकन निवडणूक, इतर अनेक कारणांमुळे प्रचंड अस्थिरता मार्केटमध्ये होती. तरीही इन्व्हेस्टर्स म्युच्युअल फंडामध्ये इन्व्हेस्टमेंट करत होते हे लक्षात घेतलं पाहिजे. आता 2025 सुरू झालंय आणि या वर्षात अनेक नवीन ट्रेंड म्युच्युअल फंड इंडस्ट्रीमध्ये आपल्याला बघायला मिळू शकतात, ज्यामुळे इन्व्हेस्टर्सला चांगले रिटर्न्स मिळण्याची शक्यता आहे असं एक्सपर्ट म्हणताय. नवीन वर्षामध्ये कोणते ट्रेंड असतील, कोणते फंड चांगले रिटर्न्स देऊ शकतील याचा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर तुम्ही Paisapaniला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून अशी कामाची माहिती जी आहे ती तुमच्याकडनं मिस होणार नाही. चला तर मग सुरुवात करूयात. अलीकडच्या काळामध्ये सेक्टोरल आणि थीमॅटिक फंड जे आहेत ते अधिक पॉप्युलर होताना दिसत आहेत. हे fund healthcare, manufacturing, digital technology, power इत्यादी सारख्या विशिष्ट इंडस्ट्रीवर फोकस ठेवतात आणि मग त्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करतात. या सेक्टरमध्ये मोठ्या घडामोडी घडत असल्यामुळे इन्व्हेस्टर्स त्यामध्ये गुंतवणूक करत आहेत. बहुतेक नवीन आणि जुन्या ॲसेट मॅनेजमेंट कंपन्या हे फंड लॉन्च करत आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये हा ट्रेंड आणखी वाढू शकतो. जर तुम्हाला नवीन सेक्टरमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर सेक्टोरल आणि थीमॅटिक फंड हा एक चांगला पर्याय आहे. Association of Mutual Funds in India म्हणजेच ॲम्फीकडील डेटानुसार अलीकडे या फंडांमधील इन्व्हेस्टमेंट जी आहे ती वाढत आहे. नोव्हेंबर 2024 मध्ये सर्वाधिक इन्व्हेस्टमेंट सेक्टोरल आणि थीमॅटिक फंडांमध्ये झाली आहे. नोव्हेंबर महिन्यामध्ये या सेक्टरमध्ये 7,657 कोटी रुपयांची इन्व्हेस्टमेंट झाली होती. मात्र 2024च्या सप्टेंबर आणि ऑक्टोबरच्या तुलनेमध्ये इन्व्हेस्टमेंटमध्ये घसरण झाली. 2024च्या ऑक्टोबरमध्ये सेक्टोरल आणि थीमॅटिक फंडांमध्ये 12,278 कोटी रुपयांची इन्व्हेस्टमेंट झाली होती, तर सप्टेंबरमध्ये 13,254 कोटी रुपयांची इन्व्हेस्टमेंट झाली होती. टॉप परफॉर्मिंग फंडांबद्दल जर सांगायचं झालं तर सेक्टोरल फंडांनंतर फ्लेक्सी कॅप फंडामध्ये सगळ्यात जास्त इन्व्हेस्टमेंट झालेली आपल्याला दिसून येते. या प्रकारच्या फंडांमध्ये इन्व्हेस्टर्सनी सुमारे 5,084 कोटी रुपयांची इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. फ्लेक्सी कॅप फंड हा इक्विटी म्युच्युअल फंडाचाच प्रकार आहे. या फंडामध्ये फंड मॅनेजर विशिष्ट मार्केट कॅपच्या कंपन्यांमध्ये इन्व्हेस्टमेंट करत नाही, तर फंड मॅनेजरला बदलत्या मार्केटनुसार पोर्टफोलिओमध्ये बदल करण्याचं स्वातंत्र्य असतं. हे फंड इन्व्हेस्टर्ससाठी चांगले आहेत, कारण हे फंड वेगवेगळी साईज असलेल्या कंपन्यांमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतात. म्हणूनच हे फंड 2025 मध्ये आत्ता आहेत त्यापेक्षा अधिक पॉप्युलर होण्याची अपेक्षा आहे. आजकाल बहुतेक फ्लेक्सी कॅप फंड त्यांच्या इन्व्हेस्टमेंटपैकी 60% फंड लार्ज कॅप कंपन्यांमध्ये ठेवतात आणि उर्वरित इन्व्हेस्टमेंट मिड आणि स्मॉल कॅप इन्व्हेस्टमेंटमध्ये करतात. या फंडांमध्ये ॲव्हरेजपेक्षा जास्त चांगले रिटर्न मिळण्याची शक्यता असते. गेल्या 5 वर्षांमध्ये 60% फ्लेक्सी कॅप फंडांनी निफ्टी 50च्या तुलनेत 6.6% जास्त रिटर्न दिले. 2025 मध्ये आणखी एक महत्वाचा ट्रेंड येऊ शकतो, तो म्हणजे मल्टी असेट आणि डायव्हर्सिफाईड फंडचा असणार आहे. कारण Share Market मध्ये अस्थिरता आहे, ती जशी वाढत जाईल तसतसे इन्व्हेस्टर्स त्यांची इन्व्हेस्टमेंट शेअर्स, बॉन्ड, सोनं, रिअल इस्टेट यासारख्या विविध ॲसेटमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याचा प्रयत्न करून ते डायव्हर्सिफाय करण्याचा प्रयत्न करतील. मल्टी ॲसेट फंड इन्व्हेस्टर्सची रिस्क कमी करतात, यासोबतच रिटर्न्स जास्त मिळण्याच्या शक्यता देखील वाढत असतात. नवीन वर्षामध्ये इन्व्हेस्टमेंट करताना इन्व्हेस्टर्सनी हे लक्षात ठेवलं पाहिजे की प्रथम लार्ज, मिड आणि स्मॉल कॅप फंडामधील त्यांची इन्व्हेस्टमेंट डायव्हर्सिफाय केली पाहिजे. जेव्हा त्यांचा पोर्टफोलिओ या फंडामध्ये पुरेसा डायव्हर्सिफाईड असेल तेव्हा त्यांना चांगले रिटर्न्स मिळण्याची शक्यता असते. ज्या इन्व्हेस्टर्सला वेळ कमी आहे आणि लार्ज कॅप, मिड कॅप आणि स्मॉल कॅप फंडमधील त्यांची इन्व्हेस्टमेंटची रिस्क घ्यायची तयारी नाहीये, त्यांच्यासाठी फ्लेक्सी कॅप फंडामध्ये इन्व्हेस्टमेंट करणं फायदेशीर ठरू शकतं. एकंदरीत भारतातील म्युच्युअल फंड इंडस्ट्री येत्या काही वर्षामध्ये वाढतच जाण्याची अपेक्षा आहे. डायव्हर्सिफाईड आणि थीमॅटिक फंडांसारखे नवीन प्रकारचे फंड पॉप्युलर होत आहेत. स्मॉल इन्व्हेस्टर्स म्हणजे आपल्यासारखे इन्व्हेस्टर्स मोठ्या संख्येने इन्व्हेस्टमेंट करत आहेत. तुम्ही अनुभवी इन्व्हेस्टर असाल किंवा नवीन इन्व्हेस्टर असाल तर तुमचं नवीन वर्ष चांगले रिटर्न देण्यासाठी तुम्हाला मदत करू शकतं. तर मित्रांनो, ही होती 2025 मध्ये म्युच्युअल फंडांचे कोणते नवीन ट्रेंड तुम्हाला बघायला मिळू शकतील याबद्दलची सविस्तर माहिती, जी तुमच्या म्युच्युअल फंड इन्व्हेस्टमेंटसाठी कामाची असू शकते. हा व्हिडिओ केवळ माहिती देण्याच्या उद्देशाने बनवला आहे, त्यामुळे कोणतीही गुंतवणूक जर तुम्हाला करायची असेल तर आधी तुमच्या गुंतवणूक सल्लागाराची मदत घ्या, चर्चा करा आणि मगच काय तो निर्णय घ्या. इन्व्हेस्टमेंटची शिस्त आणि योग्य प्लॅनिंग यामुळे लॉंग टर्म गोल सहज साध्य होतात. ही माहिती जर तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तुमच्या मित्रांबरोबर व्हिडिओ नक्की शेअर करा, तुमच्या प्रतिक्रिया, प्रश्न कॉमेंट्समध्ये आम्हाला नक्की विचारा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. प्रत्येक छोट्या गोष्टीमधनं मोठ्या यशाची सुरुवात होत असते, त्यामुळे इन्व्हेस्टमेंटसाठी शहाणपणा वापरा, सुरक्षित भविष्यासाठी स्मार्ट निर्णय घ्या. सध्यासाठी आपण इथेच थांबूयात. पाहत राहा Paisa Pani.